सकाळचे 8 वाजून 35 मिनटं झाले. अंजड इथून 6:35ला निघाल्यानंतर थोड्या अंतरावर 3 किलोमीटरवरती एक बाबाजींनी बालभोग दिला. आज एकादशी आहे. सर्वांना शुभप्रभात. सप्तर्षी यूट्यूब बघणाऱ्या, यूट्यूब चॅनल बघणारे आमचे सर्व दर्शक, प्रेक्षक आणि मैयाचे भक्त यांना सर्वांना नर्मदे हर, नर्मदे हर. अजून सूर्यनारायणाचं दर्शन झालेलं नाही आहे आणि असं पाऊस पडल्यासारखं वातावरण आहे. बघा, रोड टू रोड प्रवास आहे. कालपासून रोड टू रोड प्रवासच करतो, त्यामुळं काही शूटिंग करायला हवं वाटत. सर्व गाड्या, बाईक सगळे येतात रस्त्याने, त्याच्यामुळं मन नाही होत करायला. रोड टू रोड शूटिंग करायला एवढं इंटरेस्ट नाही. फक्त आता आम्ही पुढे बडवानीला चालले. आता बडवानी काहीतरी 7 ते 5 किलोमीटर आहे. बडवानीला पोचलं का मग पुढे ठरवायचं. नर्मदे हर. बाकी परिक्रमावासी गेले सगळे पुढे निघून, मी एकटाच मागं. रस्ता सुनसान, फक्त गाड्यांच्या ये जा ये जा चालू आहे. त्याच्यामुळं काय शूटिंग करायची आणि काय नाही. नर्मदे हर. म्हणजे बाबांना आले का ते काय येतात बाबां मैया. बडवानीमध्ये मेकलसुद्धा आश्रमामध्ये दुपारी सकाळी 11:30ला पोचलो. तिथे बाबांजींनी आम्हाला फराळ दिला, फराळ खायला. आज एकादशी आहे. फराळ करून आम्ही आता बडवानीच्या 3 किलो बडवानी आहे, बडवानीला पोचत आहोत आम्ही. नर्मदे बडवानीमध्ये पोचलो आहे दुपारी 12 वाजून 22 मिनिटांनी. हे आमचे परिक्रमावासी सर्व. नर्मदे 1 वाजून 20 मिनटं झालेले आहेत. बडवानीमध्ये आम्ही पोचलो आहेत. आता दुपारचे उसाचा रस पितो, उसाचा रस. सगळे परिक्रमावासी बसले, उसाचा रसचा आनंद घेत आहे. उसाचा रस प्यायला आहे नर्मदे. बडवानीमध्ये त्या रस्त्याने, समोरच्या रस्त्याने आलो आम्ही. काम चालू होतं, थोडं फिरून यायला लागलं आम्हाला. आणि आता इकडे त्या रस्त्याला सिद्धेश्वर आश्रम आहे. आता आम्ही सिद्धेश्वर आश्रमामध्ये जात आहोत. नर्मदे. सिद्धेश्वर आश्रम इथून अर्धा किलोमीटरवरती आहे.
हा रस्ता, या रस्त्याने आपण यायचं. ही छत्रीमध्ये हा चौक आहे, या चौकातून उजव्या बाजूला वळायचं. सिद्धेश्वर आश्रम इथून अर्धा किलोमीटर. नर्मदे हर, नर्मदे हर. कालभैरव मंदिर आहे इथं. कारंजा ऑटो स्टँड, बडवानी, जिल्हा बडवानी. याच्या रस्त्यासमोर इथं अर्धा किलोमीटरवरती सिद्धेश्वर आश्रम आहे. दुपारचे 1 वाजून 50 मिनिटं झाले आणि आता आम्ही बडवानीच्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये पोहोचलो आहे. नर्मदे हर, नर्मदे. आता इथून बघू पुढं बघा कोणता सिद्धेश्वर नर्मदा सेवा संस्थान, सिद्धेश्वर मंदिर, राजघाट रोड, बड़वानी. संस्थान में भक्तों को सहयोग से माँ नर्मदा पथ परिक्रमा सहयोग हेतु भोजन. आम्ही आज रात्रीचा इथंच मुक्काम करणार. उद्यापासून शूलपाणी झाडी सुरू. हे आमचे बाबाजी तयार आहे आता एकदम व्यायाम वगैरे करून. ही एक आई माऊली, आता ही एक आई माऊली आजपासून आमच्याबरोबर आली. ते दोघी जणी मैत्रिणी झाल्या. बाबा एक बाबांना मी मैत्रीण. हां, आता हे असा बघा हा सिद्धेश्वर आश्रम आहे. इथं दुपारी आल्यावर पण फराळ केलं एकादशीचा. आता संध्याकाळी पण फराळचे आहे, जेवण पण आहे. हे आमचे परिक्रमावासी बघा, हे वारकरी सगळे आपले या महाड तालुक्यातले सगळे आहेत. आणि बाकीचे आराम करतात सगळे. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. हरिपाठ
हे कुठलं आहे?
माझं टाकतो ना उद्या यूट्यूबला टाकलं ते. हा असा आश्रम आहे. हे इथं मंदिर आहे सिद्धेश्वराचं. बाकीचे वारकरी आपले हे चालू करतात हरिपाठाचं नियोजन. महाड तालुका पोलादपूरचे वारकरी आहेत ते. हे बघा इकडे भोजन प्रसाद इथं होते. खूप मोठा आश्रम आहे असा आणि खूप चोख सुविधा आहे. इकडे कपडे धुण्याची जागा आहे. कपडे ओढून आल्या आल्या कपडे धुतले, आंघोळ केली, सर्व कपडे धुवून वाळत घातले. भरपूर सोय इथं कपडे. अजून आता गिरधर महाराज आमचे चव्हाण महाराज, विजय महाराज चव्हाण, ते बघा कपडे धुत असेल. नर्मदे हर.
नर्मदे हर. आश्रम. सूर्य आता अस्ताला चालला आहे. हे बघा सूर्यनारायण. तुमची परिक्रमा असे कपडे धुतात. कपडे धुणे बाबा तिकडं. चला चला ये कपडे धुवा, चला. ते बघा आले बाबा, माझ्याबरोबर जातात, मला काही सोडतच नाही. नर्मदे. खूप सुंदर असा परिसर आहे, दर्शन घ्या सर्वांनी. नर्मदे हर. बघा किती सुंदर, किती मोठा परिसर आहे. या रस्त्याने आलो आम्ही दुपारी. नंतर इथं आल्यानंतर बाबांनी आम्हाला थांबवून घेतलं. हे बघा, हे अतिशय सुंदर असं मंदिर परिसर आहे. बघा, हे सिद्धेश्वर मंदिर बडवानी, अतिशय सुंदर असं शिवलिंग आहे. बघा, आता साफसफाईचं काम आहे, चालू आहे काम. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. टाका हो, टाका. गणपती बाप्पा विराजमान आहे. दत्तगुरु राय हे आहे तिकडे. जय जय हनुमान. साफ करायचं काम चालू आहे. जय श्रीराम, जय जय श्रीराम मंदिर. बघा सूर्यनारायण अस्ताला चाललेत. बोल बजरंग बली की जय, सियावर रामचंद्र की जय. श्रीराम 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 श्री शरण शरण हनुमंता, चालू रामदूता. श्रम व्यर्थ जाय.
हरी पाठी गेले ते निवांत गेले.
भ्रमर गुंतले सुमन कळिके.
ज्ञान देवा मंत्र हरिनामाचे शस्त्र.
नेमे कुळे गोत्र वज्री येले.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
काळ वेळ नाम उच्चारिता नाही.
दोन्ही पक्ष पायी सरती.
राम कृष्ण नाम सर्व दोष
सहज जीवा तारण एक.
हरिनाम सार जीवया नामाची.
उपमा त्या देवाची कोण वाणी.
ज्ञान देवा सांग झाला हरिपाठ.
अवेदा वैकुंठ मार्ग सोपा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
नित्य नामे ते प्राणी दुर्लभ.
लक्ष्मी
नरकाचे पैदान.
नरकाहून प्राणी होय.
ज्ञान देव पुसे निवृत्ती शितार.
निवार नाम हरी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
सात पाच तीन 10, सात पाच तीन दशकांचा मेळाय.
तसे कळा जावे हरी.
कैसे नवे नाम सर्व मार्ग
श्री
जपा जपने उलट प्राण.
मनात निर्धर असे.
ज्ञान देवा जिने नामे विन व्यर्थ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
जाणीव जप तप कर्म क्रिया नेम धर्म न सोडी रे भाव टाकी रे संदेह.
कृष्ण नित्य पोडी.
जात वीत गोत कुळ शीळ मात्र ज्ञानदेव ध्यानी राम.
जोरात बोला. निवृत्ती देई ज्ञान, ज्ञान
समाधी संजीवन
हरी पाठ हरिमुखे मना, हरिमुखे मना. समाधी संजीवन हरी पाठ हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना.
पुण्याची
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. नर्मदे हर, नर्मदे हर. तो हा विठ्ठल. आज आपण कुठे थांबलो? आज सिद्धेश्वर आश्रम बडवानी इथे थांबलोय आम्ही आणि आत्तापर्यंत दिवसभराची आमची परिक्रमा झालेली आहे 24 किलोमीटर,
24.76 आहे ना.
24.76 किलोमीटर झालेले आहे. आणि आजचा आमचा विश्रांतीचा दिवस इथेच आहे. उद्यापासून आम्ही परिक्रमा चालू होईल, ते आमची शूलपाणी झाडीमधून होईल चालू. आणि आजचा दिवस आता शुभरात्री, आम्ही आता विश्राम करणार. नर्मदे हर. बोला ना.
नर्मदे हर.
बाय.